आत्ताच आपल्या हाती एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. पिंपरखेड ह्या ठिकाणी नरभक्षक बिबट्याने जो धुमाकूळ घातला होता त्या नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यात वन विभागाला यश आल्याचं पाहायला मिळत आहे. वन विभागाच्या असणाऱ्या रेस्क्यू टीमने ही कामगिरी केल्याचं सांगण्यात येत आहे.
डायरेक्ट आपल्याला
यामध्ये सहाय्यक वनरक्षक स्मिता राजहंस मॅडम यांनी मोलाची कामगिरी केल्याने एका वन विभागाच्या वाघिणीनेच
शेपटी लोकांनी ओढ ओढू का शेपटीचे काय हे काय लोकांनी लाकडं घालू हे काय लाकडं बघा नाही.
जखम झाली मरा.
बिबट्याची शिकार केल्याचे लोकांमध्ये बोलले जात आहे.
हो बरं, चला चला.
हो, एकट्याला दिसले काय?
आता यापुढील कारवाई
काय म्हणून आज पिंजऱ्यात असून दहा वाटत
ए पप्या, किसन मारून त्यांच्या
वन विभाग करत आहे.
एकटा मी धावू शकत नाही
ह्याच्यात आहे का?
Pune breaking news,
तुझ्या.
असंच होत होती, माया माग लागलेलं,
Yogesh Lange, Shirur.
माया माग लागलेलं असंच होत ती.
तिकडे बघा, तिकडे बघा.
याच्यात आहे ना ही खटका आहे का, हात गेला का ते आपोआप खाली जाते.
कांड्यासारखं नाही नाही, ती तसं नसतंय तिथं तिथं
कांड्यासारखं बघा. असा वर असा वर येऊन मग खाली पडतो पाय पडलो.
नाही नाही, वर असतो खटका असा
ही जी पट्टी ना पट्टी, ही जी पट्टी आहे ना,
हा
वर असतो आणि ती पट्टी
ही ही दरवाजा वर घेतला का बाबा खाली तिथं गुता गुतवायला जागा आहे बाबा खाली.
हा हा
ती पट्टी वर गेली का तो ती खटका वर करायचा आणि आतली जी फळी का ती वर येते. त्यांनी त्या फळी पाय ठेवला तर खटका खाली
की जोरात पडत त्या
मग त्या तिकडे जायची फळी ना.
तसं नाही. ते काय होतं तुला सांगू पप्या,
पाहत आहे ना
मधी फळी
तिथे ना ती ती फळी नाही का, ती तिकडं जाय बघा कुठं जी शिकार आहे तिकडं.
तिकडे शिकार टिपली असती.
मग ते प त्याच्या पाय दिला का हे धडाक्यात खाली पडत.
जेवढं जोरात स्पीडने पडतो का
खाली पडा.
हे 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 ना याच्यात गुंतलेलं असतं ना
प्रमाणाच्या बाहेर तर खालचं सुद्धा जेवढ्या स्पीडने पडतो.
एकदा का आमचं नाही असं नाही का ऑफिसच्या पोरांचं एकाची बॉट गेली होती, बॉट तुटली डायरेक्ट, एवढं पॉवरफुल.
खालून ते हे उसन ते कोंबले सकाळी.
बस झालं होय. हो, बस झालं, चला.
आणि हे नवीन पिंजरा आहे, कालच पिंजरा आले ते नवीन.
हा, याचं काय अजून ओके आहे का नाही ते तपासलंय नाही.
हा.
गाय गाय गेला आणि बाकीचं कुठं लावलं?
हो बरं, चला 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 चला, हो चला, हो चला.
अहो ती वन अधिकारी नाही नाही, त्यांना घ्या.
थांबवले काय नाही, काय आपण काय करतोय का तो?
वन अधिकारी त्यांना घ्या. त्यांना सांगितलं तसं करायला रूल वर आहे.
इकडून साहेब काय ब्या वाटत इकडून एकट्याचं बघायला.
काय नाही होली
एवढं काय घाबरत याच्यापेक्षा आम्ही लईच बघितलं, पण आता काय लोकांमध्ये नाही काय बोलतो. अहो हे काहीच नाही हो. मांडवगणला चार महिने होतो का पकडले.
कसं करतो बघ ना ते डुकून तू बघ.
काय रे बाबा, मी काय केलं? कसं आहे? नुसता जाबडा वास येतो.
बिबट्या ओळखायचं म्हणलं जर समजा उसा बिसात गेला ना, गुराड वास येतो. वास आला ना, समजून जायचं का इथं आपल्या इथं काहीतरी धोका आहे, चला आपलं चाललं.